श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. आजचा दिवस अत्यंत विशेष महत्त्वाचा आहे. आज आहे बुधवार आणि याच दिवशी काल भैरव जयंती सुद्धा आहे. अशा वेळी बुधवारची अष्टमी आणि भैरव अष्टमी या दोन्हींचा संगम होणं अत्यंत शुभ आणि प्रभावी मानलं जातं. गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांनी या विशेष दिवशी करावयाचे काही उपाय सांगितले आहेत, जे फक्त आणि फक्त बुधवारच्या अष्टमीला केले जातात. त्या उपायाची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तसेच धार्मिक मान्यतानुसार काल भैरव अष्टमीचे महत्त्व काय आहे आणि प्राचीन काळापासून सांगितले गेलेले पारंपरिक उपाय कोणते आहेत, हेही आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून गुरुजींचे आणि प्राचीन उपाय दोन्हींचा लाभ तुम्हाला मिळू शकेल.
विशेष म्हणजे एक कलश पाण्याचा उपाय हा तुम्हाला आज नक्की करायचा आहे.
आपणास सांगतो की भगवान कालभैरवांचा प्रकट दिन मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरा केला जातो. या दिवशी केलेले काही उपाय अतिशय लवकर फळ देणारे असतात. मार्गशीर्ष महिन्यातील ही अष्टमी भगवान शिवाच्या उग्र रूपाचे म्हणजेच कालभैरव रूपाचे प्रकटोत्सव म्हणून साजरी केली जाते. या दिवसाला काल भैरव अष्टमी किंवा काल भैरव जयंती असेही म्हणतात. धार्मिक कथेनुसार भगवान शिवांनी ब्रह्मदेवांचा अहंकार दूर करण्यासाठी आणि अधर्मांचा नाश करण्यासाठी कालभैरव हे रूप धारण केले होते. जो भक्त या दिवशी श्रद्धेने विधिपूर्वक भैरव भगवानची पूजा अर्चना करतो, त्याच्या जीवनातून भय, रोग, शत्रू आणि नकारात्मकता पूर्णतः नाहीशी होते. आता पाहूया काही प्राचीन, प्रभावी आणि सोपे उपाय. पहिला उपाय, गोड पोळीचा उपाय. हिंदू परंपरेनुसार भगवान कालभैरवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी किंवा गोड पुरी खाऊ घालात. हा उपाय रात्रीच्या वेळी करणे विशेष फलदायी मानले जाते. असे मानले जाते की हा उपाय केल्याने साधकाच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि शत्रुभयही नाहीसे होते. तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. चला तर मग आता दुसरा उपाय बघून घेऊया. दानाने मिळतो भैरवांचा आशीर्वाद. सनातन धर्मात प्रत्येक व्रत, पूजन आणि जयंतीमध्ये दानाचे अत्यंत महत्त्व सांगितले गेले आहे. म्हणूनच कालभैरव अष्टमीच्या दिवशी सरसोचे तेल, काळे तीळ, काळे मीठ, नारळ, काळे उडीद आणि पूजेत वापरली जाणारी धूप यांचे दान करावे. या दानाने साधकाला संपूर्ण पुण्यफल मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. चला तर मग आता दुसरा उपाय बघून घेऊया. लिंबाचा महत्वाचा उपाय. भगवान भैरवांच्या पूजेमध्ये लिंबाचे अत्यंत महत्व आहे. या दिवशी भगवान भैरवांना लिंबाची माळ किंवा 5 लिंब अर्पण करावीत. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा जवळही येत नाही आणि साधक सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्त होते.
जर तुमच्या घराच्या आसपास भगवान भैरवाचे मंदिर असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करावा. चला तर मग आता चौथा उपाय बघून घेऊया. दिव्याने दूर होतात सारे दुःख. जर तुम्हाला भगवान भैरवाचा आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी कोणत्याही भैरव मंदिरात किंवा आपल्या घरात भैरवाच्या प्रतिमेसमोर सरसोच्या तेलाचा चौमुखी दिवा लावा. दिवा लावताना पुढील मंत्राचा जप करा. ओम काल भैरवाय नमः. हा साधा मंत्रही म्हणू शकता. हा उपाय केल्याने सर्व प्रकारची दुःखे, संकटे आणि अडथळे नाहीसे होतात. चला तर मग आता पाचवा उपाय बघून घेऊया. सरसोच्या तेलांचा दिवा लावा. भैरव मंदिरात सरसोच्या तेलांचा एक दिवा लावा. जर तुमच्या घराजवळ कालभैरव मंदिर असेल तर स्नान करून तेथे जा आणि दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्यात एक लवंग टाका. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख, शांती आणि प्रगती वाढते. चला तर मग आता सहावा उपाय बघून घेऊया. काळा कुत्र्याला अन्न द्या. भैरव बाबा यांचे वाहन म्हणजे काळा कुत्रा. या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे शत्रुबाधा, नजरेचा दोष आणि शारीरिक कष्टापासून मुक्ती मिळते. चला तर मग आता सातवा उपाय बघून घेऊया. भैरव चालिसा किंवा भैरव अष्टकाचे पठण. काल भैरव अष्टमीच्या दिवशी भैरव चालिसा किंवा काल भैरव अष्टकाचे पठण करा. हे अत्यंत प्रभावी मानले जाते. या उपायाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, आत्मविश्वास वाढतो आणि मन स्थिर राहते. चला तर मग आता आठवा विशेष उपाय जाणून घेऊया. तांब्याच्या पात्राने अभिषेक करा. तांब्याच्या पात्रात जल, दूध, मध आणि अत्तर मिसळून भैरव बाबा यांना स्नान घाला. असे केल्याने अडलेली कामे पूर्ण होतात आणि आर्थिक धैर्य वाढते. चला तर मग आता नववा उपाय जाणून घेऊया. सिंदूर आणि काळे तीळ अर्पित करा. भैरवांना सिंदूर आणि काळे तीळ अतिशय प्रिय आहे. हे अर्पण केल्याने ग्रहदोष, विशेषतः शनी आणि राहूचे प्रभाव शांत होतात आणि भाग्य उजळते. आता पाहून घेऊया गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांचा सांगितलेला विशेष उपाय, जो फक्त आणि फक्त बुधवारच्या अष्टमीला म्हणजे गुरुजींचा विशेष उपाय, रोगमुक्ती आणि आरोग्य लाभासाठी. ज्यांच्या जीवनात मोठे दुःख, आजार किंवा उपचार अजूनही फायदा होत नाही, अशा व्यक्तींना हा उपाय अवश्य करावा. चला तर मग आता काय करायचं आहे ते बघून घेऊया.
तुम्ही एक नवीन कटोरी घ्या, त्या कटोरीमध्ये मूंग घ्या आणि त्या मुंगामध्ये त्या कटोरीमध्ये एक गुळाचा तुकडा ठेवा, त्यावर 5 बेलपत्र ठेवा आणि यानंतर त्या रोगी व्यक्तींच्या डोक्यापासून पायापर्यंत 21 वेळा हे सर्व वस्तू फिरवून घ्या, म्हणजे उतारून घ्या. प्रत्येक वेळेस डोक्यापासून पायापर्यंत फिरवणे हे एकदा म्हणून 21 वेळा करा. यानंतर त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र उच्चारून भगवान गणेशाकडे रोगमुक्तीची प्रार्थना करा. मग गणेश मंदिरात किंवा शिव मंदिरात जिथे गणेशाची मूर्ती आहे तिथे जाऊन गणेश भगवानच्या उजव्या हाताच्या दिशेने ती कटोरी ठेवून द्या. जर रोगी व्यक्ती स्वतः जाऊ शकत नसेल तर त्याच्या कुटुंबातील कोणीतरी त्याच्या नावाने हा उपाय करू शकतो. हा उपाय गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांनी सांगितलेला अत्यंत सोपा पण अतिशय प्रभावी आहे, जो फक्त बुधवारच्या अष्टमीला करायचा आहे.
चला तर मग आता शेवटचा म्हणजे अंतिम उपाय जाणून घेऊया, जो तुम्हाला आज मंदिरात जाऊन करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात एक कलश पाणी घेऊन जा. पाणी घेऊन गेल्यानंतर तुम्हाला पूर्व दिशेकडे बसायचे आहे. बसल्यानंतर तुम्हाला भगवान महादेवाच्या शिवलिंगवर एक कलश पाणी अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण करताना काल भैरव यांचे नामस्मरण करायचे आहे. जेव्हा अर्ध पाणी राहील तेव्हा तुम्हाला शिवलिंगच्या जलाधारीमध्ये कालभैरवी ह्या नावाने अर्पण करायचे आहे आणि संपूर्ण उपाय झाल्यानंतर ते पाणी तुम्हाला आपल्या जिथे चर्मरोग आहे, खाज खुजली आहे तिथे तुम्हाला लावायचं आहे. आज भैरव जयंती आहे, त्याच्यामुळे हा उपाय केल्याने तुम्हाला लाभ नक्की मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव लिहा.